म्हणून खऱ्या अर्थानं 12व्या शतकामध्ये एक क्रांती, 16व्या शतकामध्ये एक क्रांती घडली आणि वारकरी संप्रदायाला एक आई मिळाली, ती ज्ञानोबा रायांच्या रूपाने मिळाली आणि वारकरी संप्रदायाला एक बाप मिळाला, तो तुकोबा रायांच्या रूपाने मिळाला. म्हणून मी नेहमीच सांगत असतो, वारकरी संप्रदायाचा मालक पंढरीचा विठोबा, वारकरी संप्रदायाचा मालक पंढरीचा विठोबा, वारकरी संप्रदायाची आई आळंदीचा ज्ञानोबा, वारकरी संप्रदायाचा बाप देहूचा तुकोबा आणि वारकरी संप्रदायाचा पायी जिजाऊचा शोभा. आणि वारकरी संप्रदायाचे गुरु शंकर महादेव आणि वारकरी संप्रदायाचे चालक पंढरीचे वारकरी आणि वारकरी संप्रदायाचा मंत्र रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.